नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं Marathi Gruhini special चॅनेलमध्ये. आपल्याला आपल्या चॅनेलवरती एक कमेंट आली होती, त्या ताईने मला ब्राह्मणी नऊवारी साडी कशी नेसायची ते विचारलं होतं. तर या अगोदर आपण सहावारी साडी नऊवारी पद्धतीने कसं नेसायचं हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. खूप सोपी पद्धत आहे, तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नऊवारी साडी पण ती सुद्धा ब्राह्मणी पद्धतीने कशी नेसायची हे दाखवणार आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, एकदम सविस्तर मी माहिती दिलेली आहे, काही टिप्स सुद्धा सांगितलेले आहे, जेणेकरून तुम्ही जेव्हा ब्राह्मणी साडी नेसाल तेव्हा ती अगदी सोपी होईल. आणि जर तुम्हाला सहावारी साडी ब्राह्मणी पद्धतीने कशी नेसायची असेल हा व्हिडिओ पाहिजे असेल तर ते तुम्ही मला नक्की सांगा. तर पहा, ही मी ब्राह्मणी साडी नेसलेली आहे. ब्राह्मणी साडीमध्ये दोन काष्टा असतात, तर ते दोन काष्टे आपल्याला घालावे लागतात. मग त्यावेळी गोंधळ उडतो की नेमकं दोन काष्टे कसे घालायचे, तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. तर पहा, हा माझा ब्राह्मणी साडीचा लुक आहे आणि एकदम छान अशी ही साडी मी नेसलेली आहे. साडीचा कलर सुद्धा खूप छान आहे. तुम्हाला ब्राह्मणी साडी नेसायची असेल तर फक्त एकच करायचं आहे, आपला जो काठ आहे ना तो काठ आपल्याला मोठा पाहिजे, जेणेकरून तो काठ इथे दिसतो. जर एकदम छोटा काठ, आता माझा जो आहे तो मीडियम काठ आहे, पण याच्यापेक्षा लहान असेल तर आपल्याला हा जो इथला काष्टा आहे ना हा आपल्याला बरोबर दिसणार नाही, त्याच्यामुळे मीडियम किंवा मोठा असा आपल्याला हा काठ पाहिजे. तर चला तर व्हिडिओ सुरू करूया.
मी ही नऊवारी साडी घेतलेली आहे. सर्वात अगोदर आपल्याला या साडीचा जो पदर आहे तो खाली सोडायचा आहे आणि दुसरं जे टोक आहे साडीचं ते आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे. पाठीमागून गोल फिरून आपल्याला असं घ्यायचं आहे आणि उजव्या बाजूला आपल्याला इथे गाठ मारायची आहे. गाठ मारताना एकदम छोटंसं हे टोक घ्यायचं साडीचं आणि अगदी छोटीशी अशी ही गाठ मारायची. गाठ एकदम घट्ट मारायची आहे, म्हणजे निघाली नाही पाहिजे अशी डबल गाठ मारायची आहे. आणि जे साडीचं जे टोक राहील ते आतमध्ये खोचायचं आहे. त्यानंतर साडीचा जो पदर आहे अशा पद्धतीने हातात घ्यायचा आहे आणि पदर अगोदर आपण अशा पद्धतीने तयार करून ठेवायचा आहे, म्हणजे मग आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. पदर आपण व्यवस्थित केल्याच्या नंतर इथे सर्व जो पदराचे जे निरे आहेत ना ते एकत्र व्यवस्थितपणे समान करून घ्यायचे आहे. तिथे मी एक पिन लावते म्हणजे हे व्यवस्थित होईल. त्यानंतर आपल्याला पदर किती मोठा पाहिजे त्यानुसार चेक करायचा आहे. तर मला इतका पदर पाहिजे, त्यानुसार मी इथे पदराच्या इथे एक पिन लावून घेणार आहे. पिन लावल्यामुळे आपल्याला साडी घालणं एकदम सोपं होतं. गोल फिरवायचं आहे आणि डाव्या खांद्यावर जशी आपण साडी नेसतो तसं आपल्याला ही साडीची पिन ब्लाऊजला लावायची आहे. त्यानंतर इथे व्यवस्थितपणे करून घ्यायचं आणि साडी जी आहे जरा खेचून घ्यायची, घट्ट असं हे करायचं आहे.
त्यानंतर आपले दोन्ही पाय जरासे असे लांब करायचे आहेत आणि पाठचा जो साडीचा टोक आहे तो असा घ्यायचा आहे आणि आपण जो गाठ मारलेली आहे त्याच्यामधून आपल्याला हे वरती काढायचं आहे. इथे केळीला आकार देतो आपण, पण आपण इथे केळी नाही करणार आहे, इथे आपण डायरेक्ट पिन लावणार आहोत. आणि इथे अगोदर अगोदर चेक करायचं की व्यवस्थितपणे सरळ येते की नाही. जर साडी सरळ आली नाही याचा अर्थ आपण केळीसाठी जे काही कपडा घेतलेला आहे, वरती जे साडी घेतलेली आहे ना ती बरोबर नाहीये, त्याच्यामुळे अगोदर ते चेक करायचं. आणि दोन्ही बाजूला इथे आपल्याला ह्या पिना लावून घ्यायच्या. जर तुम्ही केळीचा आकार देणार असाल तर तिथे पिना लावायची गरज नाही, असं पकडायचं आहे. आणि इथे आता आपल्याला निऱ्या घालून घ्यायच्या आहेत. डाव्या बाजूला आपल्याला 2 ते 3 मिऱ्या सोडायच्या आहेत, इतकी ही साडी सोडायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, हे जे आपण मिऱ्या घेतलेल्या आहेत, निऱ्या घातलेल्या आहेत ना, त्या व्यवस्थित सरळ करून घ्यायच्या आहेत, एका लाईनीत असल्या पाहिजे, वरती खाली नकोय. त्यानंतर ही जी निरी आहे ती अशी व्यवस्थित पकडायची. इथे सुद्धा तुम्ही एक पिन लावू शकता. आता उजव्या साईडला आपण निऱ्या केलेल्या आहेत आणि हा जो साडीचा जे टोक आहे ते असं इथे करायचं आहे. या बाजूला निऱ्या आपण जितक्या खोसणार आहोत त्याच्यापेक्षा खाली आपल्याला साडीचा हा काठ ठेवायचा आहे आणि असं आपल्याला गच्च करून हे आतमध्ये असं करायचं आहे. आणि त्यानंतर जितकं आपण खोसणार आहोत तेवढं खोसून घ्यायचं आहे. तर इथे पहा साडीचा काठ असा दिसतो आणि छान वाटतं. सरळ करून घ्यायचं. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला काष्टा काढायचा आहे. त्यासाठी दोन्ही पाय असे बाजूला करायचे आणि दोन्ही हाताने एक एक अशी निरी अशी बाजूला करायची आणि मधली जी निरी राहते ना ती आपल्याला ही अशी पकडायची आहे, त्याचं टोक असं पकडायचं. डाव्या बाजूला एक काष्टा येणार आहे, त्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा जागा इथे सोडायची आहे, म्हणजे 2 ते 3 निऱ्या आपण सोडल्या. त्यानंतर हे टोक आपल्याला घ्यायचं आहे. हा पाठचा काष्टा असणार आहे, पण पाठीमागे खोचल्याच्या नंतर आपल्याला बरोबर करता येणार नाही, त्यामुळे आपण काटाच्या आकाराच्या इथे 2 ते 3 ह्या निऱ्या घालून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे आपण एक पिन लावून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पाठीमागे केल्याच्या नंतर काष्टा बरोबर करता येईल तर तुम्ही करू शकता, पण नवीन जे आहेत त्यांना नाही जमणार, त्यामुळे मी ही सोपी पद्धत तुम्हाला दाखवते. त्यानंतर खालच्या पण ज्या निऱ्या असणार आहेत त्या सुद्धा आपल्याला व्यवस्थितपणे करून घ्यायच्या आणि तिथे सुद्धा एक पिन लावायची आहे. पिन लावू शकता किंवा नाही लावले तरी चालेल, पण मी लावून घेते म्हणजे तुम्हाला व्यवस्थितपणे कळेल. त्यानंतर हा काष्टा जो आहे तो आपल्याला पाठीमागून असा बाहेर काढायचा आणि इथे खोचायचा आहे. आता आपण अगोदर त्याला पिन केलं होतं त्याच्यामुळे काही टेन्शन नाही, एकदम व्यवस्थितपणे आपला हा काष्टा तयार आहे. पाठीमागे साडीचा जो पदर आहे तिथे व्यवस्थितपणे करायचा आहे, म्हणजे साडीचा काठ दिसला पाहिजे अशा पद्धतीने. त्यानंतर दुसऱ्या काष्टासाठी अशा पद्धतीने हे टोक उचलायचं साडीचं आणि इथे व्यवस्थितपणे सरळ करून घ्यायचं. आणि इथे आपल्याला 2 ते 3 अशा निऱ्या घालून घ्यायच्या आहेत. उरलेली जी साडी आहे ती व्यवस्थितपणे आपल्याला करून घ्यायचे. साडीचे जे काठ आहे ते व्यवस्थित झाले पाहिजे. त्याचबरोबर ही साडी आतमध्ये अशी टाकायची म्हणजे व्यवस्थित दिसतं पहा इथे, त्यामुळेच ब्राह्मणी लुक येतो. आता हे थोडंसं आपण आतमध्ये खोचूया. तर हे आपला दुसरा काष्टा होता. आता साडीचा जो पदर आहे तिथे पाठीमागे सरळ घ्यायचा आहे आणि पाठचा जो काष्टा आपण खोचला आहे ना त्याच्या पाठीमागे आपल्याला घ्यायचा आहे. इथे तुम्ही एक पिन लावू शकता किंवा असंच ठेवू शकता. तर मी इथे एक पिन लावते. तर अशा पद्धतीने आपण नऊवारी साडीपासून ब्राह्मणी साडी घातलेली आहे. माझ्या मेहनतीसाठी एक लाईक नक्की करा. धन्यवाद.